DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महानगरपालिका वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानाअंतर्गत उपक्रम. नाशिक महानगरपालिका अंतर्गत उद्यान व वृक्ष प्राधिकरण विभागाच्या वतीनं हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम राजीव गांधी भवन परिसरात संपन्न झाला. कार्यक्रमाचं उद्घाटन नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक माननीय मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त माननीय करिश्मा नायर आणि माननीय प्रदीप चौधरी यांच्या हस्ते झालं. यावेळी उद्यान अधीक्षक विवेक भदाने, उद्यान निरीक्षक किरण बोडके, अधीक्षक नानासाहेब साळवे, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, मिलिंद राजगुरू, सुनील नारायणे तसेच इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. उपक्रमाचं प्रमुख उद्दिष्ट म्हणजे नाशिक शहरात पर्यावरणाचं संतुलन राखणं, हरित क्षेत्र वाढवणं आणि भविष्यातील पिढ्यांसाठी शुद्ध हवा व आरोग्यदायी पर्यावरणाची निर्मिती करणं. वृक्षारोपण ही काळाची गरज असून त्यामुळे वाढणारं प्रदूषण रोखण्यास मदत होते, जैवविविधतेला चालना मिळते आणि हवामान बदलांच्या संकटावर मात करता येते. महानगरपालिकेच्या वतीनं सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आलं की त्यांनी आपल्या परिसरात वृक्षारोपण करून हरित महाराष्ट्र घडवण्यात सक्रिय सहभाग नोंदवावा.